काय नाव?
कुलदीप पाटील, बिटरगाव वांगी. मी सक्रिय सभासद आहे शिवसेना पक्षाचा.
काय नेमका विषय काय झालाय? बर.
फॉर्म भरून मी शिवसेना पक्षाचा सक्रिय सभासद झालेलो आहे. यामध्ये सांगताना असं आहे की आमचे नेते दिग्विजयभाई ह्या बागल 244 करमाळा मतदार विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार होते. त्यानंतर तेव्हापासून एक वर्षभर झाला आम्ही नेते मतदारसंघात शिवसेना पक्षाचं काम जोरदार पद्धतीने करत आहेत. गाव तिथं शाखा, घर तिथे शिवसैनिक या पद्धतीने आम्ही तालुक्यामध्ये आत्तापर्यंत जवळपास 55 शाखेंचं उद्घाटन केलेलं आहे आणि 20,000 सभासद नोंदणी या ठिकाणी केलेली आहे. तसेच काही मंत्रालयीन लेवलवरची काही तालुक्यातील कामे असतील, काही मोठे रस्ते असतील, पूल असतील, असे बऱ्याच प्रकारची कामे आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न आज या ठिकाणी करत आहोत. परंतु हे काम करत असताना पक्षीय पातळीवर, काही राज्य पातळीवर पदाधिकारी असतील, काही जिल्हा पातळीवर पदाधिकारी असतील, हे काय सध्याच्या परिस्थिती काय निवडणूक आहे, नगरपालिकेची निवडणूक असेल, अन्य काही विषय असतील, याच्यात सन्मान्य नेत्यांना विचारात न घेता काय निर्णय होत आहेत, यामुळे याच गोष्टींना आम्ही सर्वजण वैतागून 55 शाखेचे पदाधिकारी आणि 20,000 जे काय आमचे सभासद नोंदणी झालेले आहे, हे सर्वजण आम्ही या ठिकाणी आज राजीनामा देत आहोत. आमचं आजही शिंदे साहेबांवर मनापासून प्रेम आहे, आमच्या नेत्यांचं आजही शिंदे साहेबांवरती प्रेम आहे, पण हे ज्या काय बाकीच्या गोष्टी घडतात या गोष्टीला वैतागून आम्ही आज या ठिकाणी राजीनामा देत आहोत. आणि आम्ही थोड्याच वेळात सन्माननीय दिग्विजयभाईंची भेट घेऊन त्यांना सुद्धा राजीनामा द्या आणि या शिवसेना पक्षाला शेवटचा जय महाराष्ट्र करा अशी विनंती करणार आहोत.
नेमका विषय काय झालेला आहे?
विषय
तुमचं नाव काय?
माझं नाव रंगनाथ शिंदे कंदर.
बर.
वरिष्ठ पातळीवरच्या लोकांचं खाली लक्ष नसल्यामुळं ह्या घटना घडतात. आता जी आमच्या ह्यांनी सांगितलंच तुम्हाला सगळी माहिती, काय झालं काय नाही ते. त्यामुळे संघटन नेते व्यवस्थित आहेत वरचे, पण खाली लोकांनी लक्ष न दिल्यामुळं, खालची वर व्यवस्थित रिपोर्ट न केल्यामुळं, गटतट बघितल्यामुळं, ठेवी द्याव्यामुळं ही वेळ आली. त्यामुळे आम्ही नेत्यांना सांगणार आहे, त्यापेक्षा आपल्याला या पक्षात नको, आपलं शिवसेना कायमचा जय महाराष्ट्र करा.
पण कुठल्या पक्षात, दुसऱ्या अन्य पक्षात जाण्याचा काय?
ते आम्ही काय ठरवलेलं आहे अजून, नेते निर्णय घेतील परत.
बर.
आता तुर्तास तरी आम्ही शिवसेनेपासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतो आणि सगळ्यांनी राजीनामा दिले शाखा प्रमुखांनी आणि हे बाकीच्या बी सगळ्या जे पदाधिकारी होते आमचे, सगळ्यांनी राजीनामा दिलेले.
बर. येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीचा विषय आहे, जरा फटका बसेल पक्षालाच.
हां, मग ते त्यांना कळायला पाहिजे ना. आता एवढे इतके दिवस झाले लोक अबद्ध त्यांना सोडून नव्याने आल्या लोकांना ते तुम्ही हे करताय, प्रभारी नेमताय किंवा काय करताय, जुने लोक वाऱ्यावर सोडून विचारात ना घेता. आता ते त्यांनी ठरवायचं पक्षांनी काय करायचं काय नाही.
सकाळी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये तुम्ही सुद्धा उपस्थित होता, तुम्ही सुद्धा कार्यकर्त्यांना संबोधित केले, काय सांगा?
हो, कार्यकर्त्याला संबोधित करण्याचा विषय नव्हता.
सगळ्यालाच ते कळून आलेलं होतं. जाणून बुजून दिग्विजय भायांना डावलं जात आहे.
नाही, सकाळच्या बैठकीसाठी, सकाळच्या बैठकीसाठी.
सकाळच्या बैठकीसाठी सगळ्यांचाच उठाव झालेला होता आमचा.
बर, हां,
मागच्या 3-4 दिवसापासून फोनवर चर्चा चालू होती लोकांची, सगळ्या शिवसेनेच्या शाखा प्रमुखांची, त्या कार्यकारिणी सदस्य असतील त्यांची, त्यांचं सगळ्यांचं मत असं होतं की आपल्याला विश्वासात घेतलं जात नाही, आपण शिवसेना तळागाळापर्यंत पोहोचवतोय, वाड्या वस्त्यावर जाऊन आपण शाखेचं उद्घाटन केलं, सभासद नोंदणी केली आणि ज्या वेळेला आमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याला ही निवडणूक येणारी जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे ती कार्यकर्त्यासाठी असते, त्यांना पद मिळण्यासाठीची निवडणूक असते. त्यावेळेला आमच्या नेत्यांनाच विश्वासात न घेता जर आमच्या परस्पर जर वेगळीच काही यंत्रणा किंवा गटातटाच्या राजकारणाच्या हातात जर काही दिली सूत्र पक्षाची, तर मग आम्ही कष्ट करणारी माणसं बाजूला राहतो आणि आम्हाला न्याय मिळत नाही शिवसेना पक्षामध्ये. शिंदे साहेबांच्याबद्दल आदरणीय नेत्यांचे चांगलं मत आहे, त्यांच्याबद्दलची भावना चांगली आजवी आहे, आमची सुद्धा आहे. परंतु आता जे आमच्या सहकार्यांनी जे सांगितलं रंगनाथ शिंदे, संघटना जी असते ती संघटना इथं कार्यरतच नाही अधिकृत. दिग्विजय भायांच्याच मार्गदर्शनाखाली, त्यांच्याच नेतृत्वाखाली जी आम्ही सातत्यानं गेल्या 1-1.5 वर्षापासून जी संघटना वाढवण्याचा प्रयत्न करतोय त्याला आम्हाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे का नाही? ती न्याय मिळत नाही, आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला जाणून बुजून डावललं जातंय, कुठल्याही प्रकारचं संघटनेत आमचं मत विचारात घेतलं जात नाही, दिग्विजय भायांना विचारलं जात नाही आणि म्हणून आम्ही सामुदायिक राजीनामा दिले सगळ्यांनी आणि तीच चर्चा झालेली होती, त्या अनुषंगाने आज बैठक झाली.
काय परिणाम होईल येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत, त्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीनं आता सध्या नगरपालिकेची निवडणूक लागली.
नाही, ह्याचा नक्कीच शिवसेना पक्षाला फटका बसेल ना, 100%. करमाळा शहरातल्या नगरपालिकेमध्ये सुद्धा आमच्या दिग्विजय भायांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नियोजनाखाली जे काही व्यवहार ठरायची, भविष्यात रणनीती करायची, तर निश्चितपणे शिवसेनेच्या विरोधातल्या पार्टीला निश्चितपणाने फायदा होणार.